आणि त्यानंतर हा प्रश्न ज्यावेळेस सुनेत्राताईंना विचारला गेला, त्यांना अश्रू अनावर झाले आणि त्या त्यांनी काहीच उत्तर दिलं नाही. तर त्यांनी कुठेतरी फील झालं की तुम्ही जे दोन शब्द वापरले, घरचं आणि बाहेरचं, तर
त्याच्यात मी तसं बोललेलो नव्हतो. मी जे बोललो होतो, प्रश्न काय विचारला, प्रश्न तिथं अजित पवारांनी काही भाषण केलं. त्यांच्या भाषणात त्यांनी सांगितलं की मला निवडून दिलं, मला म्हणजे त्यांना स्वतः निवडून दिलं, ताईंना निवडून दिलं, आता सुनेला निवडून द्या. आणि देत असताना त्यांनी पुढे आणखी काही
पवार फॅमिलीचा उल्लेख केला, पवार फॅमिलीचा उल्लेख.
वाक्य वापरले. हां, तर त्याच्या संबंधी मी फक्त स्पष्टीकरण केलं, यापेक्षा वेगळं काही मला सांगायचं कारण नाही. आणि महिलांच्या हिताच्या संबंधी काही इश्यू जर असेल तर मला असं वाटतं की या देशात महिलांच्या आरक्षणाचा पहिला निर्णय राज्यातला घेणारा मुख्यमंत्री मी होतो. त्यामुळे कारण नसताना एखाद्या शब्दावरनं त्याची वेगळं वातावरण तयार करायचा प्रयत्न कोणी केला तर तो काही फार दिवस टिकणार नाही.